नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष, महाराष्ट्र राज्य. काल हिंदी भाषा सक्तीची करायची का ऐच्छिक ठेवायची यावरून बरंच राजकीय रणकंदन माजलं. याविषयी थोडंसं भाष्य करीत आहोत की हिंदी भाषा ही नक्कीच दुय्यम भाषा आहे. आपण ज्या राज्यात महाराष्ट्रात राहतो त्या महाराष्ट्राची मायबोली ही मराठी भाषा आहे. मराठी भाषा ही आपली अस्मिता आहे, आपला स्वाभिमान आहे आणि मराठी भाषेचा अभिमान हा प्रत्येक महाराष्ट्रीयातला प्रत्येक जनतेला असला पाहिजे, ही भूमिका नक्कीच सर्वांची असेल. परंतु आपण जसं आपला महाराष्ट्राचा भूप्रदेश ओलांडून ज्यावेळेस आपण दुसऱ्या राज्यात जातो त्यावेळेस मात्र आपल्या मराठी भाषेवर मर्यादा पडतात आणि आपल्याला हिंदी किंवा इंग्रजी भाषेचं अनुकरण करावं लागतं. आणि त्याच पद्धतीनं हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून प्रचलित आहे. बहुतांश सर्व राज्यांमध्ये हिंदीचा सर्रास वापर केला जातो. म्हणून आपणही आपल्या मराठी भाषेबरोबर, आपल्या मायबोली ही मराठी भाषा आहे, त्या मा मराठी भाषेबरोबर हिंदी भाषासुद्धा बोलता आली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण ज्यावेळेस आपले राज्य ओलांडून आपण परदेशात विहार करण्यासाठी, पर्यटनासाठी जातो, शिक्षणासाठी जातो, तेथे मात्र शंभर टक्के आपल्याला इंग्रजी भाषा अवगत असणं गरजेचं असतं. किंवा ज्या ज्या देशामध्ये जातो त्या त्या देशातली त्यांची लँग्वेज, त्यांची भाषा आपणाला आत्मसात करावी लागते. म्हणजे आपण कोणत्याही भाषेला कमी लेखता कामा नये. फक्त वादाचा मुद्दा असा आला की हिंदी भाषा ही सक्तीची करायची का नाही याविषयी. पण आम्ही या दृष्टीनं एक अशा पद्धतीनं आपण सांगितलं पाहिजे की मराठी भाषा ही आपली माय भाषा आहे, मायबोली आहे. मराठी भाषेचं तर आपण समर्थन केलं पाहिजे, अनुकरण केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण हिंदी आणि इंग्लिश भाषासुद्धा आपल्याला सर्वांना आल्या पाहिजेत. त्यासाठी लहानपणापासून लहान पिढीवरच संस्कार करणे काळाची गरज आहे. आणि यातून राजकीय रणकंदन माजवण्याची आवश्यकता नव्हती, परंतु शेवटी राजकारणात आज आपल्याला विकासाचे स्वप्न पडत आहेत आणि ह्या स्वप्नभंग होत असताना आपण वेगवेगळे राजकीय प्रश्न असे वेगळे विषय घेऊन आपण समोर येतोय. म्हणून आपण मराठी भाषा ही आपल्या अस्मिता आहे, आपल्याला मराठी भाषेचा अभिमान असला पाहिजे. त्याचबरोबर आपण हिंदी आणि इंग्रजी भाषेचं सुद्धा प्रत्येकाने समर्थन केलं पाहिजे. हिंदी प्रत्येकाला आली पाहिजे, ही सुद्धा भूमिका तेवढीच महत्त्वाची आहे. आणि या अनुषंगाने आपण पुढं कुठेही भविष्यात अशा वेगवेगळ्या भाषावार प्रांतरचना ह्या आपल्या देशाची झाली असली तरी आपण हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा ही अनुकरणीय असावी, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि आपणाला मराठी भाषेची अस्मिता आणि अभिमान सुद्धा प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक लोकांना हा आहेच, याविषयी सुद्धा कुठलंच दुमत असणार नाही. धन्यवाद.